नमस्कार मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर मागे 5 रुपये अनुदान एवढे देण्याचा निर्णय हा 5 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आला होता. त्यालाच अनुसरून काल दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी परत नवीन gr सादर करण्यात आला आहे. तर तुम्ही येथे GRमध्ये पाहू शकता, राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिनांक 11 जानेवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 पर्यंत प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर हा निर्णय 5 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आला होता. दूध अनुदान योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात मंत्रिमंडळाच्या दिनांक 5/2/2024 रोजी झालेल्या बैठकीत चर्चा करण्यात आली. सदर बैठकीत राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याच्या योजनेस पुढील दिनांक 11 फेब्रुवारी 2024 ते 10 मार्च 2024 पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. उपयुक्त निर्णयाच्या अनुषंगाने दूध अनुदान योजनेस दिनांक 11 फेब्रुवारी 2024 ते दिनांक 10 मार्च 2024 मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. इथे शासन निर्णयामध्ये संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयातील राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान योजनेच्या अटी व शर्ती अधीन राहून योजनेस दिनांक 11 फेब्रुवारी 2024 ते दिनांक 10 मार्च 2024 या एक महिन्यासाठी मुदत देण्यात येत आहे. सदर योजनेसाठी एक महिन्याच्या कालावधीकरिता 230 कोटी इतका निधी आवश्यक राहील. जे शेतकरी अटी व शर्तीस पात्र असेल त्या शेतकऱ्यांना हे अनुदान थेट DBT प्रणालीद्वारे शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. तुम्हाला हा gr हवा असेल तर तुम्ही www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरही हा gr उपलब्ध आहे. तसेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही हा gr देण्यात आलेला आहे. तुम्ही तिथेही क्लिक करून हा gr पाहू शकता. अशीच ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जो नवीन व्हिडिओ अपलोड होईल तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.